नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे बुधवार, तर बुधवारी आहे नारळ माघ पौर्णिमा. तर मग माघ पौर्णिमा असल्यामुळे आपली एखादी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत नाही. तर त्यावेळेस काय करायचं आहे, एक जो आपण नारळ फोडण्यासाठी घेतो तो नारळ घ्यायचा आहे, नारळ न सोललेला घ्यायचा आहे. तर मग त्या नारळाचा एक आपल्याला प्रभावी उपाय करायचा आहे आणि मग तो उपाय कुठे करायचा आहे आणि मग कधी करायचा आहे त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता पौर्णिमा ही अमावस्या महिन्यातून एकच वेळा येत असते, त्यामुळे मग माघ महिन्यातून एकदा जी साजरी करणारी जी पौर्णिमा आहे तर ही सर्वात शुभ दिवसांपैकी एक हा दिवस मानला जातो. आता हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला मोठे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व दिले जाते, कारण की हा दिवस भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी समर्पित आहे. कारण की या दिवशी आपण सत्यनारायण करतो, काही महिला उपवास वगैरे करतात पौर्णिमेचा. त्याचप्रमाणे मग या महिन्यामध्ये स्वर्गामधून देवी देवता पृथ्वीवर अवतरतात आणि मग गंगेच्या काठावर राहत असतात. तर या शुभ प्रसंगी माघ मेळा आणि मग कुंभमेळा जो साजरा केला जातो म्हणजेच की भरतो, तर तिथे मग बरेच भाविक गंगेमध्ये पवित्र स्नान करण्यासाठी आणि माघी पौर्णिमेच्या पवित्र आत्म्याचा आनंद घेण्यासाठी तर कुंभमेळ्याला जात असतात. आणि मग त्यावेळेस काय आपल्याला प्रत्येक व्यक्तीला कुंभमेळ्यामध्ये जाऊन गंगा नदीमध्ये स्नान करणं शक्य होत नाही. तर मग काही व्यक्तींनी मग घरीच काय करायचं आहे, ज्यावेळेस स्नान करणार असेल तर त्यावेळेस मग आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि मग हर हर गंगे असा मंत्र म्हणून स्नान करायचं आहे. जर तुमच्या जवळपास मग एखादी कोणती पवित्र नदी असेल तर तुम्ही त्या नदीमध्ये पण स्नान करू शकता. तर यामुळे काय होतं की आपल्याला पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान केल्याचं पुण्य तरी आपल्याला मिळतं, पण आजच्या दिवशी मग आपल्या घरातील म्हणा किंवा घरातील व्यक्तीतील म्हणा नकारात्मकता निघून जाते. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय मग कधी करायचा आहे, तर जो नारळाचा उपाय करायचा आहे. आता पौर्णिमेचा मुहूर्त आहे म्हणजेच की माघ पौर्णिमेचा, आता 12 फेब्रुवारीच्या दिवशी पौर्णिमा आहे. तर मग पौर्णिमेची तिथी चालू होणार आहे 11 फेब्रुवारीला संध्याकाळी 6:55. तर मग ती संपणार आहे कधी, तर 12 फेब्रुवारीला संध्याकाळी 7:22. तर मग या वेळेमध्ये तुम्ही तुम्हाला जो हा उपाय करायचा आहे तर या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर आजच्या दिवशी मग विविध पूजा करण्यासाठी म्हणजेच की विधी करण्यासाठी हा दिवस सर्वात शुभ मानला जातो. त्यामुळे मग त्याचप्रमाणे आजच्या दिवशी दान करण्याला पण सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. तर मग तुम्ही मग आजच्या दिवशी तीळ दान करू शकता किंवा काळे तीळ दान करू शकता. कारण की आपल्या घरामध्ये जर पितृदोष वगैरे असेल तर त्यावेळेस काळे तीळ दान करत असतात. कारण की दान केल्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये भरभराट होते. या व्यतिरिक्त तुम्ही मग अन्न म्हणा, फळ म्हणा, तुम्हाला जे शक्य होत असेल त्या वस्तू तुम्ही आजच्या दिवशी दान करू शकता. किंवा कपडे तुम्ही एखाद्या व्यक्तींना तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही कपडे पण आजच्या दिवशी दान करू शकतात. तर हा जो एक आपल्याला काय करायचा आहे, हा उपाय करत असताना मग एखादं श्री स्वामी समर्थ यांचं मंदिर असेल किंवा श्री गुरुदेव दत्त यांचं मंदिर असेल तुमच्या घराच्या जवळपास, तर तिथे जाऊन हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे आपल्याला आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, जो लाल धागा असतो, आपण जे कलावाचा धागा म्हणतात त्याला, पूजेच्या ठिकाणी तुम्हाला लाल धागा म्हणलात पूजेचा तरी सहज तुम्हाला उपलब्ध होईल. आणि मग एक नारळ घ्यायचा आहे आणि 3 पिवळी फुले घ्यायची आहेत आणि मग नंतर मग 3 अगरबत्ती घ्यायची. आता 3 गोष्टी का घ्यायच्या आहेत, कारण की आपण कोणत्याही मंदिरात जर जाणार असेल तर ब्रह्मा, विष्णू, महेश ह्या 3 देवतांचा म्हणून आपल्याला आशीर्वाद राहावा, आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मग आपल्याला ह्या 3 वस्तू घ्यायच्या आहेत. आणि मग काय करायचं आहे, जवळपास जिथे मंदिर किंवा मठ असेल तर तिथे जायचं आहे आणि जात असताना काय करायचं आहे, पाणी घेऊन जायचं आहे एक तांब्या भरून आणि पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. आणि तिथे आता ज्या मंदिरामध्ये औदुंबर वृक्ष असेल तर तिथेच मग जायचं आहे आपल्याला, कारण की तिथे जाऊन औदुंबर वृक्षाच्या तिथेच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तिथे जाण्या अगोदर घरून आपल्याला एक तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे आणि तिथे गेल्यानंतर औदुंबर वृक्षाच्या खाली आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण की औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्तनिवास म्हणून औदुंबराचं वृक्ष पवित्र मानले जाते. तर या झाडाचे जर दर्शन केल्याने काय होतं की पूजा केल्याने आपल्या ज्या पण काही मनोकामना आहेत, आपल्या इच्छा आहेत, तर त्या इच्छा पूर्ण होतात. कारण औदुंबराच्या वृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवतांचा वास असतो. त्यामुळे मग आपण जर औदुंबर वृक्षाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्या तर आपल्या घरातील आपत्ती प्राप्त होते किंवा मग आपल्याला जी पण काही इच्छा आहे तर इच्छित फलप्राप्ती होईल. आपली कोणतीही इच्छा असेल तरी इच्छा पूर्ण होते. तर मग दिवा लावल्यानंतर मग काय करायचं आहे, जो नारळ आणला आहे तुम्ही तो नारळ घ्यायचा आहे आणि नारळाला जो धागा आणला आहे लाल रंगाचा, तर तो धागा नारळाला फक्त 3 वेळा गुंडाळायचा आहे. आता म्हणजे लक्षात असू द्यायचं आहे, आपण 3 पिवळी फुले घेतली आहे, 3 अगरबत्ती घ्यायची आहे आणि जो धागा आणला आहे तो धागा पण 3च वेळा आपल्याला नारळाला गुंडाळायचा आहे. आणि नारळावरती मग खडीसाखर ठेवायची आहे आणि 3 पिवळी फुले ठेवायची आहे. औदुंबर वृक्षाला मग आपल्याला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तो नारळ मग आपल्या हातात घ्यायचा आहे आणि मग प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा मग घालत असताना तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा पण मंत्र म्हणू शकता किंवा मग तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हटला तरी पण चालेल.
याचा अर्थ एवढाच आहे की तुम्ही जे पण काही उपाय करत आहात तो किती मनोभावे करताय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि प्रदक्षिणा घालत असताना मध्येच थांबायचं नाही किंवा कोणाशीही बोलायचं नाही. तुम्ही मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, झाडाला आपले जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल ती त्या खोडावरती डोकं ठेवून मग आपली इच्छा सांगायची आहे. काही पण असेल तुमची इच्छा, संतान प्राप्ती होत नाही किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा मुलांबाळांबद्दल असेल काय किंवा तुमच्या घरामधील जी पण काय असेल त्यासाठी तुम्ही हा कोणत्याही गोष्टीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मंदिरात किंवा मग मठामध्ये, म्हणजे जवळपास मंदिर असेल तर तिथे मग गेल्यानंतर काय करायचं आहे, स्वामी महाराजाचं किंवा दत्त महाराजांचं दर्शन करायचं आहे आणि आपली त्यांना पण इच्छा सांगायची आहे. जे झाडाजवळ आपण सांगितलं आहे औदुंबर वृक्षाच्या, तेच मग आपल्याला स्वामी महाराजांना किंवा दत्त महाराजांना सांगायचं आहे. आणि तिथे बसून मग श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणायचा आहे 108 वेळा, किंवा श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा पण तुम्ही मंत्र म्हणू शकता. त्यानंतर मग तिथून आपल्याला घरी यायचं आहे सरळ निघून, कुठेही रस्त्यात न थांबता. कारण की आपण जो पण काही उपाय वगैरे करतो किंवा सेवा वगैरे करतो तर ते मग आपण मध्येच रस्त्यामध्ये थांबल्यामुळे मग आपली ती सेवा फलदायी ठरत नाही. तर हा उपाय कोण करू शकतं? तर हा उपाय ताई, दादा, आजी, आजोबा, मोठी बहीण, भाऊ कोणीही हा उपाय करू शकतं. फक्त एवढं लक्षात असू द्यायचं आहे, महिलांना मासिक धर्म नसेल त्याच वेळेस हा उपाय करता येईल आणि घरामध्ये सुतक वगैरे नसेल तर मग घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.